नमस्ते, Kitchen story Marathi चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे थोडंसं वेगळ्या पद्धतीचं वांग्याचं भरीत बनवणार आहे मी. मस्त असं गावरान पद्धतीने पारंपरिक पद्धतीचं हे वांग्याचं भरीत आहे, जे आपलं सटीच्या महिन्यामध्ये आपलं बाजरीच्या ते छोटे छोटे निवद बनवले जातात आणि त्याच्यावर आहे अशा प्रकारचं हे वांग्याचं भरीतसुद्धा बनवलं जातं, कांद्याची पात वगैरे टाकून. तशाच प्रकाराचं मी आज वांग्याचं भरीत बनवणार आहे. त्यासाठी ही हिरवे दोन मोठे वांगे असे छान भाजून घेतलेले आहेत. मस्त तेल लावून खरपूस वांग भाजून घेतलेलं आहे. आणि इकडे घेतलेली आहे कांद्याची पात घेतलेली आहे कापून मी थोडीशी, लसूण घेतलेला आहे आणि थोडासा जास्त टोमॅटो टाकायचा आहे आपल्याला. आणि छान असं मस्त आपल्याला आज भरीत बनवायचं आहे. चला तर आपण ही वांग्याची सगळी साल काढून घेणार आहे. हे थोडं थोडं काळी झालेलं आहे, हे काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि छान असं मस्त ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खाण्यासारखं हे आपल्याला आज भरीत बनवायचं आहे. सगळी साल काढून घेऊया. बघा, सगळे आपण वांग्याचे इथं काळं सगळं झालेलं वरचं काढून घेतलेलं आहे. आता आपण बनवणार आहे. आज आपण कांदा नाही वापरणार आपल्या भरीतला, कांद्याची पात वापरून मस्त असं छान भरीत बनवायचं आहे आपल्याला. चला आता आपण इकडे ठेवलेली आहे गॅसवर कढई. हे बघा, इकडे तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे. चांगली कडकडीची फोडणी द्यायची आहे ते मोहरीची आपल्याला. तर चांगले एक चमचाभर मी मोहरी टाकणार आहे. 2-3 पाकळ्या लसूण टाकायचं आहे आपल्याला. आणि हो टोमॅटो टाकून घ्यायचा. टोमॅटोला आपल्याला चांगलं जाळ होऊ द्यायचंय, विरघळला पाहिजे चांगला असा टेस्ट टमाट्याची आंबट आपल्या भरतामध्ये उतरली ना, मस्त एकदम छान खायला लागतं. बघा, टोमॅटो चांगला विरघळलेला आहे आपल्या तेलामध्ये. आता आपण टाकणार आहे, आपल्याला मसाला टाकायचा आहे आपला घरचा, मिरची आणि अर्धा चमचा हळद टाकून घ्यायचे आहेत आपल्याला हे वांगे.
वांग्याला चांगलं आपल्याला असं थोडंसं बारीक करून घ्यायचंय. त्यातच टाकून द्यायचे आहे आपले कांद्याची पात. आणि छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आपल्याला. असं जर वांग्याचं भरीत बनवलं सगळे आवडीने खात्याला. वांग्याची भाजी तर खूप कंटाळा करतात खायचा. आणि साधं सिंपल आपलं झटपट होणारं, जास्त वेळ लागत नाही काय नाही. आता ही सगळी पात आपण टाकून देणार आहे याच्यामध्ये. आणि आपल्याला चांगलं ह्याला परतून घ्यायचं आहे. आता वांग आपले शिजलेले आहेत वांगे, कारण भाजलेले आहेत, पण आपल्या कांद्याची पात थोडी वेळ शिजायला लागेल. आता सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आपल्याला. बघू शकता कलर सुद्धा किती मस्त छान आलेला आहे. आणि नक्की बनवून बघा, आवडीने खातील सगळेजण. आता याला कमी गॅस करून आपल्याला एक 10 मिनिट छान मस्त असं याला वाफ देऊन घ्यायची आहे. वांगे तर काय आपले परतलेले एकदम छान असं मऊ आपण भाजून घेतलेले होते, खरपूस वांग भाजलेलंच होतं. पण आता कांद्याची पात आपली थोडीशी राहिलेली आहे, थोडा वेळ झाकून ठेवलं की पात सुद्धा छान अशी वापरेल. एक 10 मिनिट आपण याला छान अशी वाफ देऊन घेऊया. बघा आपण 10 मिनिट शिजले असे ठेवलेलं होतं, म्हणजे मस्त असं वाफ द्यायला ठेवलेलं होतं. छान असे बघा मऊ झालेलं आहे, कांद्याची पात सुद्धा शिजलेली आहे, भरीत सुद्धा किती छान मस्त असं झालेलं आहे.
याला तुम्ही गरम गरम मस्त असं ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या तर भाकरीसोबत एकच नंबर खायला लागतं. हे अशा प्रकारे आपलं खंडोबाचे वगैरे निवद करतो आपण, तेव्हा हे असं भरीत बनवलं जातं, बाजरीची भाकरी वगैरे. आज आपण छान असं हे भरीत बनवलेलं आहे. बघू शकता तुम्ही, छान आता ही वाफ झालेली आहे आणि खाण्यासाठी तयारच झालेलं आहे. आता आपण थोडीशी याच्यावर कोथिंबीर टाकून घेणार आहे, म्हणजे आणखीन छान मस्त अशी चव वाढणार आहे आपल्या भरताची. आणि एकदम कमी वेळात झालेली भाजी आहे ही. एकदम वांगे भाजले, कांद्याची पात एकदम फास्टमध्ये होणारी ही वांग्याचं भरीत. कसं वाटलं आज पात टाकून बनवलेलं नक्की कमेंट करा आणि आवडले असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.